Thane Nagar police station आणि शिवमुद्रा प्रबोधिनी या सामाजिक संस्थेच्या संयुक्त विद्यमाने आज महाजनवाडी हॉलमध्ये हिंदू मुस्लिम रक्षाबंधन सोहळा मोठ्या थाटात पार पडला. या विशेष कार्यक्रमात परिसरातील मुस्लिम बहिणींनी हिंदू बांधवांच्या हातावर राखी बांधून भावबंधनाचा सन्मान राखला आणि सामाजिक ऐक्याचा संदेश देखील दिला. रक्षाबंधन हा सण फक्त भाऊ बहिणीच्या नात्यापुरता मर्यादित नसून तो परस्परांमधील प्रेम, विश्वास आणि बांधिलकीचे प्रतीक आहे, हे या उपक्रमातून अधोरेखित करण्यात आले. कार्यक्रमात दोन्ही समाजातील नागरिक, पोलीस अधिकारी व स्थानिक कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या उपक्रमाद्वारे एकमेकांच्या संस्कृतीचा सन्मान, परस्परांचा आदर आणि एकत्रित राहण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला. ठाण्यातील या अनोख्या रक्षाबंधन सोहळ्याने शहरात बंधुत्व आणि ऐकतेचे सुंदर वातावरण निर्माण झाले.
सर्वप्रथम मी सचिन चव्हाण आणि त्यांचे सर्व सहकारी यांना धन्यवाद देतो की गेली सोळा वर्ष हा कार्यक्रम ते आखत असतात आणि तुम्ही बघितलं असेल, एक अनोखा उपक्रम त्यांनी चालू केलेला आहे आणि त्यामध्ये हिंदू मुस्लिम रक्षाबंधन या ठिकाणी ते करतायत आणि त्याला चांगल्या पद्धतीने प्रतिसादसुद्धा त्या ठिकाणी मिळत आहे. आणि मी त्यांना आई जगदंबेच्या प्रार्थना करतो की त्यांच्या हातून असंच चांगलं कार्य घडो. मला वाटतं तुम्ही जर बघितलं असेल, इलेक्शनच्या टायमाला दिली जी दिलेली आश्वासनं आहेत ती आश्वासनं कुठल्या पद्धतीने, मग ते लाडक्या बहिणी असतील, विकासाची कामं असतील, महिला सुरक्षा असेल, आज लहान मुलंसुद्धा सुरक्षित नाहीत. कारण तुम्ही बघितलं असेल ज्या ह्याचा गुन्ह्याचं प्रमाण लहान मुलांवरती अत्याचाराचं वर्षाला जवळजवळ दोन ते तीन हजार छोट्या मुलांवरती अत्याचार होत आहेत, त्या ठिकाणी महिलांवरती अत्याचार होत आहेत, आज गुन्हेगार मोकाट सुटलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही जर बघितलं असेल की हे सरकार त्या ठिकाणी फेल झालेलं आहे. इथल्या कुठल्याही लोकप्रतिनिधीचं इथे या ठिकाणी लक्ष देणार नाही, फक्त त्यांच्या ह्याच्यामध्ये मशगूल आहेत. आज मंत्र्यांचे सुद्धा भ्रष्टाचार एवढे प्रमाणामध्ये विधानसभेमध्ये आवाज उठून सुद्धा त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं त्यांना पाठीशी घालण्याचं काम चालू आहे. त्यामुळे हे लोकांच्या मनातून हे उतरलेलं आहे की त्या ह्यांचं कौतुक करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. कारण जागरूक नागरिक जर असतील ना तर मला वाटतं हे लोकप्रतिनिधी सरळ होतील. कारण त्यांना ते म्हणतात ते बरोबर आहे की हेलिकॉप्टरने फिरत असतात, त्यामुळे त्यांना हे खड्डे दिसत नाहीत. वारंवार तीच टेक्निक, तेच हे दरवेळेला नवीन नवीन टेक्नॉलॉजीचं नाव घ्यायचं गोंडस, आणि एक महिन्यामध्ये त्या रस्त्याची त्या ठिकाणी अवस्था जी आहे, दरवेळेला तेच ठेकेदार, तेच टेक्निक, फक्त वेगवेगळ्या नावाने बिलं काढायची, स्वतःची पोटं भरायची. आणि आज तुम्ही बघितले असेल त्या घोडबंदर रस्त्यावरती जगणं मुश्किल झालेलं आहे, फिरणं मुश्किल झालेलं आहे. आज तुम्हाला माहिती असेल घोडबंदरवरनं ठाण्यात जर सिटीमध्ये यायचं एक सव्वा तास लागतो. हे कसलं लक्षण आहे? आज त्या दिवशी मला वाटतं माजी न्यायमूर्ती आदरणीय ओक साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी त्यांची खंत व्यक्त केली आणि त्या याला लाज राखून सुद्धा तुम्ही आज ज्या पद्धतीने या ठाण्याचे सुंदर शहर, स्वच्छ शहर, तलावांचं शहर, कळलं की नाही, आता हे सर्व जे आहे त्या मला वाटतं लोक विसरलेली आहेत. आणि आज तुम्ही बघितले असेल जी अवस्था, वाहतूक कोंडी, खड्डे, त्या ठिकाणी आज महिलांवरती होणारे अत्याचार, मोकाट सुटलेले गुंड, अनधिकृत बांधकाम, या सर्व गोष्टी लक्षात घेतला कुठलंही काही लक्ष नाही. फक्त नुसतं उडान टप्पूगिरी करायची आणि हे करायचं.